ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करण्याची शिकवण तसंच बिकट परिस्थितीत प्रवाहाविरुद्ध कसं कार्य करावं, संघर्ष कसा करावा हे वीज तज्ज्ञ स्वर्गीय प्रताप होगाडे यांच्याकडून शिकलो, असं प्रतिपादन समाजवादी पार्टीचे प्रदेश प्रमुख परवेज सिद्दीकी यांनी केलं. इचलकरंजी इथं झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. महाराष्ट्र वीज ग्राहक संघटनेचे संस्थापक, समाजवादी पार्टीचे माजी प्रदेश कार्याध्यक्ष स्वर्गीय वीज तज्ज्ञ प्रताप होगाडे यांच्या पंच्याहत्तराव्या जयंतीनिमित्त समाजवादी पार्टीच्या कार्यालयात त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आलं. वीज क्षेत्रात प्रताप होगाडे यांनी केलेलं कार्य अतुलनीय असल्याचं समाजवादी पार्टीचे शहराध्यक्ष जावेद मोमीन यांनी सांगितलं. समाजवादी पार्टीचे प्रदेश प्रमुख महासचिव परवेज सिद्दीकी यांच्या हस्ते होगाडे यांच्या प्रतिमेचं अनावरण करण्यात आलं. यावेळी डॉक्टर गोविंद ढवळे, उषा कांबळे, अण्णासाहेब क्वाने, नितीन मिरजकर, कृष्णा रोचकरी, समाजवादी पार्टीचे प्रदेश महासचिव शिवाजीराव परुळेकर, प्रमुख महासचिव अनिस अहमद यांनी प्रताप होगाडे यांचा सहवास, मार्गदर्शन आणि साथ मिळाल्याचे विविध अनुभव कथन केले. प्रदेश उपाध्यक्ष पी डी जोशी पाटोदेकर यांनीही मनोगत व्यक्त केलं. बिकट परिस्थितीत प्रवाहाविरुद्ध कसं कार्य करावं, संघर्ष कसा करावा हे प्रताप होगाडे यांच्याकडून शिकल्याचं समाजवादी पार्टीचे प्रदेश प्रमुख महासचिव परवेज सिद्दीकी यांनी सांगितलं. कार्यक्रमाला प्राजक्ता होगाडे आणि होगाडे परिवार, ॲडव्होकेट दिनकर कुरुकुटे, दिनेश कुलकर्णी, प्रेमचंद पांडे, दीपक सातपुते, मिलिंद कांबळे, पद्माकर तेलसिंगे, रीटा रॉड्रिग्यूस, रसूल नवाब यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.